बुऱ्हाणनगर घरकुल प्रकरणात गंभीर आरोप, युवराज शिंदे यांचे जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन. अहिल्यानगर रमाई आवास योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या घरकुलाच्या बांधकामात अडथळे, धमक्या, लाचेची मागणी आणि प्रशासनातील काही अधिकाऱ्यांकडून बेकायदेशीर कारवाई झाल्याचा धडाकेबाज आरोप युवराज डॅनियल शिंदे, राहणार प्लॉट 42, गुगुळे कॉलनी, बुऱ्हाणनगर यांनी केला आहे. त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासह जिल्हा परिषद कार्यालयात निवेदन देत BNS कलम 218 नुसार संबंधित लोकसेवकांवर गुन्हा दाखल करण्यासाठी कोर्टाची परवानगी मागितली आहे. फिर्यादी युवराज शिंदे यांना सन 2021-22मध्ये रमाई आवास योजनेतून प्लॉट क्रमांक 42वर घरकुल मंजूर झाले. पहिला हप्ता मिळाल्यानंतर त्यांनी 3 लाख रुपये कर्ज घेऊन व स्वतःचे पैसे खर्च करून 31 डिसेंबर 2022 रोजी बांधकामाचा पाया सुरू केला. वाळू, सिमेंट, स्टील, खडी, विटा इत्यादी बांधकाम साहित्य खरेदीसह सुमारे 7 लाख रुपये खर्च झाल्याचे त्यांनी नमूद केले. बांधकाम सुरू असताना त्यांच्या नातेवाईकांनी आकाश प्रेमराव शिंदे, मीना पाटोळे, शोभा गायकवाड, दीपक शिंदे एकत्र येऊन काम बंद पाडले. तसेच मारहाण व जीवे मारण्याची धमकी दिल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. याविषयी ग्रामसेवक शशिकांत शेळके यांच्याकडे तक्रार करताच तू आम्हाला पैसे दिले नाहीस, तुझे घर एक वर्ष होऊ देणार नाही, आत्ता 1 लाख रुपये दे, अशी लाचेची मागणी झाल्याचेही फिर्यादीने निवेदनात म्हटले आहे. ग्रामपंचायत कर्मचारी म्हणतात पैशाशिवाय काम होत नाही, असे म्हणत दबाव आणल्याचा दावा करण्यात आला आहे. प्रकरणात ग्रामसेवक, तलाठी, गटविकास अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, पोलीस अधिकारी यांच्यासह 8 लोकसेवकांनी बेकायदेशीर कृत्य केल्याचा आरोप करण्यात आला असून त्यांच्याविरोधात कारवाई व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे. पुढे शिंदे म्हणाले की, मी साधा कष्टाने जगणारा नागरिक आहे. रमाई आवास योजनेतून मला मिळालेले घरकुल हे माझ्या कुटुंबासाठी अतिशय महत्त्वाचे आहे. पण ग्रामसेवक, कॉन्ट्रॅक्टर आणि काही नातेवाईकांच्या संगनमताने माझ्या डोक्यावरचे छप्परच हिरावून घेतले जात आहे. मी घेतलेले कर्ज, केलेले खर्च, आणलेले बांधकाम साहित्य हे सर्व वाया जाण्याची भीती निर्माण झाली आहे. मी प्रशासनाकडे वारंवार धाव घेतली तरी मला न्याय मिळत नाही. उलट पैसे दे नाही तर तुझे घर होऊ देणार नाही असा दबाव टाकला जातो. दलित असल्यामुळे माझ्यावर अन्याय होत असल्याची भावना माझ्या मनात अधिकच बळावली आहे. माझ्या जीवाला धोका असून माझ्या नावाने मंजूर झालेले घरकुल काही जण बेकायदेशीररित्या रोखून ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणूनच मी जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद आणि पोलीस प्रशासनाकडे तक्रार दिली आहे. संबंधित सर्व अधिकारी व व्यक्तींवर BNS कलम 218 नुसार गुन्हा दाखल करण्यासाठी कोर्टाची परवानगी मिळावी, तसेच माझे घरकुलाचे बांधकाम त्वरित सुरू करण्यात यावे अशी माझी नम्र विनंती आहे. न्याय मिळेपर्यंत मी माझा लढा सुरूच ठेवणार आहे.
मी युवराज डॅनियल शिंदे, राहणार बुऱ्हाणनगर.
गुगळे कॉलनी, प्लॉट नंबर 42, अहमदनगर, अहिल्यानगर येथे रहिवासी आहे. 2022 पासून मी घरकुलाच्या रमाई आवास योजनेअंतर्गत मला महाराष्ट्र शासनाने घरकुल मंजूर करूनही ग्रामसेवक, CO साहेब आणि इतर BDO साहेब यांनी कुणीही दखल न घेता माझे घरकुलाचे काही एक काम करू दिले नाही. गेले 2022 पासून माझं घरकुलाचे सगळं काही काम तसंच पडले आहे. सिमेंटाचा बी दगड झालाय आणि टोटल तिथं खडी वाळू माती झाली. तर यांनी आतापर्यंत माझं जेवढं नुकसान केलंय ते यांच्यामुळे झालेलं आहे. ज्या माणसाला मी काम दिलं होतं, नागरदेवळ्यातील जे सरपंच राम शंकर पानमळकर यांना काही रुपये दिले होते, त्यांनी त्याच्यातले फक्त मला 1 लाख रुपयाचा चेक पाठीमागं दिला, बाकीचं कामही केलं नाही. यातील तो आकाश प्रेमराज शिंदे हा आरोपी मला सतत घरकुल बांधण्यास आडवा येतो. आपण ग्रामसेवकला सांगितलं, मला संरक्षण द्या पोलिसाचं, तो म्हणतो हे आमचं काम नाही आहे, तुला पैसे द्यावं लागतील. तर आमचं हे काम नाही आहे, तू तुमच्या भावाभावात काय आहे ते बघून घ्या. त्याला दोन दोन घरकुलं 2006-6ला मंजूर केलेले आहे, त्यांना राहिलेल्या जागेत माझं आहे. माझ्या आईने ते संमतीपत्र दिलंय, ते संमतीपत्र पण ग्रामसेवक देत नाही, BDO देत नाही आणि जेणेकरून ते मला जागा खाली करायसाठी दडपण आणतात आणि मला वारंवार त्रास देऊन ती जागा खाली करायसाठी त्रास देतात. तर तो जो मुलगा आहे तो आकाश प्रेमराज शिंदे हा आम्हाला सतत तिथं त्रास देतो. आम्ही वेळोवेळी पोलीस स्टेशनला फोन केले, वेळ आम्हाला पोलीस स्टेशन बसून ठेवतं, त्यांना कोणालाही बोलवत नाही. 2022 पासून माझी कितीतरी तक्रारी झाल्या, त्यांनी 5 NC केल्या, तरी देखील ती कोण मुलगी यार म्हणून पोलीस स्टेशनला PI आहे, त्यांनी एक पण लक्ष दिलं नाही, काय नाही, आमच्याकडे बघायला सुद्धा आलं नाही. तर त्याच्यामुळं आम्ही मुंबईला आहे ना आज परत 24 तारखेला उपोषणाला जाणार आहे आणि मी तिथं बसणार आहे. फडणवीस साहेबांना सांगणार आहे, आमच्यावर अन्याय झाला आहे, हा अन्याय दूर करायला पाहिजे, तुम्ही आमच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. मग असं सामाजिक न्याय भवनाला सुद्धा आम्ही सांगणार आहे. तरी पण यांनी शासनाने आपल्याकडे लक्ष, आपल्याकडे शासनाचा GR आहे, टोटल GR आहे आपल्याकडे की माझं ते एकट्याचंच नाव आहे बोरानगरमध्ये मागासवर्गीयामध्ये, तरी सुद्धा यांनी कोणतीही कारवाई केली नाही. वरून दडपण करून मला जागा खाली करायला त्रास देत असतात. तो जो आकाश प्रेमराज शिंदे याच्यावर कुणीही दखल घेतली नाही. 2022 पासून पोलीस स्टेशनला वारंवार चकरा मारल्या, पण काही फरक पडला नाही त्यांच्या.